Shiv Sena पक्ष फोडला असा आरोप यांच्यावरती लागला ते देवेंद्र फडणवीस. राष्ट्रवादी पक्ष फुटला त्यालाही जबाबदार जर कुणाला पकडला असेल तर ते सुद्धा देवेंद्र फडणवीस. मराठा आरक्षणामध्ये सगळ्यात जास्त टार्गेट जर कोणाला केलेलं होतं तर ते सुद्धा देवेंद्र फडणवीस. आणि याच काळात राजकारणाची पातळी फार मोठ्या प्रमाणात घसरली आणि ती कुणामुळे घसरली असा आरोप ज्यांच्यावरती होतो ते सुद्धा अर्थात देवेंद्र फडणवीस. खरंच देवेंद्र फडणवीस अशा पद्धतीनं या सगळ्याला जबाबदार होते का? राजकारणाची जी पातळी घसरलेली आहे त्याला जबाबदार देवेंद्र फडणवीस आहेत का? अशाच पद्धतीचं विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ आपण सर्वांनी शेवटपर्यंत पहा अशा पद्धतीची विनंती करतो आणि आजच्या विषयाला सुरुवात करतो. नमस्कार, मी SR Pawar आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा SR Pawar हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि थेट विषयावरती येतो. आपल्याला माहीत आहे की <clears throat> 2019मध्ये जेव्हा आपलं सरकार बनत नाही आणि शिवसेना आपली साथ सोडून ही राष्ट्रवादी आणि काँग्रेससोबत जात आहे अशा पद्धतीनं जेव्हा बघितलेलं होतं तेव्हा सगळ्यात प्रथम जर कुठला पक्ष फोडण्याचा प्रयत्न हा देवेंद्र फडणवीस यांनी केलेला होता तर तो होता राष्ट्रवादी असा आरोप त्यांच्यावरती झालेला होता. पहाटेचा शपथविधीही आपल्या लक्षात आहे. मात्र ती गोष्ट तेव्हा यशस्वी झाली नाही. पुढे 1-2 वर्ष सरकार चाललं आणि त्याच्यानंतर एक पक्ष फुटला, त्या पक्षाचं नाव होतं शिवसेना. आणि शिवसेना पक्ष फुटून जेव्हा त्यातील काही मंत्री, काही आमदार हे भाजपासोबत आले तेव्हा सगळ्यात मोठा आरोप जर कोणावरती झालेला होता तर तो देवेंद्र फडणवीस यांच्यावरती झालेला होता. कारण शिवसेना पक्ष जर कोणी फोडलेला असेल तर तो देवेंद्र फडणवीस यांनी फोडला अशा पद्धतीचा आरोप हा <clears throat> Devendra Fadnavis यांच्यावरती झाला. मग शिवसेनेमधले अनेक लोक हे भाजपासोबत गेले, त्यांनी सरकार स्थापन केलं. त्याच्यानंतरच्या काळामध्ये शिवसेना पक्षही त्यांनी स्वतःकडे नेला, त्याचबरोबर पक्षाचं चिन्हावरतीही दावा टाकला. न्यायालयामध्ये प्रकरण गेलं, न्यायालयाने ते पक्षाचं चिन्ह जे होतं ते एकनाथराव शिंदे यांना दिलं आणि एकनाथराव शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी एकत्रित येऊन सरकार स्थापन केलं. एवढं होऊनही हा जो प्रकार आहे तो त्याच ठिकाणी थांबला नव्हता. त्याच्यानंतर काही दिवसांनी परत एकदा दुसरा पक्ष फुटला, तो पक्ष होता राष्ट्रवादी. आणि राष्ट्रवादी पक्षातील जे अजितदादा होते त्यांच्यासोबत काही लोक फुटून ते परत एकदा भाजपासोबत गेले. खरं म्हणजे तेव्हा गरज नव्हती, कारण जे पुरेसं जे संख्याबळ आहे ते भाजप आणि एकनाथराव शिंदे यांच्याकडे ते होतं. तरीही राष्ट्रवादीमधील अजितदादा आणि त्यांचा गट, त्यांचे काही आमदार फुटून भाजपासोबत गेले. त्यानंतर त्यांनी सुद्धा पक्षावरती दावा टाकला आणि पक्षावरती जो दावा टाकलेला होता त्यामध्ये ते यशस्वी झाले आणि राष्ट्रवादी पक्ष कोणाचा तर तो अजितदादांचा अशा पद्धतीचं चित्र आपण बघितलेलं होतं. त्यानंतरच्या काळामध्ये चिन्हावरतीही दावा टाकण्यात आला आणि चिन्हही अजितदादा घेऊन गेले अशा पद्धतीचं चित्र हे आपण बघितलेलं होतं. आता सध्या गेल्या 2 वर्षांपासून महाराष्ट्रामध्ये कुणाचं सरकार आहे तर त्यामध्ये भाजपही आहे, एकनाथराव शिंदे यांची शिवसेना आहे आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी अजितदादांची आहे अशा पद्धतीने सुद्धा आपण बघितलेलं आहे. ही सगळी लोक एकत्र येऊन त्यांनी सरकार स्थापन केलेलं आहे. एवढी फोडाफोडी केल्याच्या नंतरही उद्धव ठाकरे यांनी मनावा तितका विरोध किंवा मनावं तितकी पातळी सोडल्याचं आपण बघितलेलं नव्हतं. हा, त्यांनी आरोप करणं साहजिक होतं, प्रत्यारोप करणं साहजिक होतं किंवा आगपाखड करणं साहजिक होतं. मात्र मनावा तितका विरोध किंवा अगदीच पातळी घसरून ते फार काहीतरी चुकीचं बोललेले आपण बघितलेलं नव्हतं. आणि उद्धव ठाकरे हे संयमी होते, संयमी आहेत, संयमी असल्याचं आपण आजही बघतो. बाळासाहेब ठाकरे एक वेळेस वेगळे होते, बाळासाहेब ठाकरेंची वक्तव्य ही फार टोकाची होती, मात्र अशा पद्धतीची टोकाची वक्तव्य उद्धव ठाकरे यांच्याकडून आलेली आपण बघितलेली नाही. त्याचबरोबर ज्यांचा राष्ट्रवादी पक्ष फोडला ते शरद पवार सुद्धा संयमी आहेत आणि त्यांचं राजकारण सुद्धा संयमी आहे, ते आपण सुरुवातीपासून बघितलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून, अनेक दशकांपासून शरद पवार हे राजकारणामध्ये आहेत आणि शरद पवार हे सुद्धा संयमी आहेत, त्यांचं राजकारण ही संयमी आहे. <clears throat> त्यांनी ही फार टोकाची भूमिका ही देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात घेतलेली आपण बघितलेली नाही. असं असताना आपल्या महाराष्ट्रामध्ये एक संस्कृती होती, संस्कृती आहे, ती अशी होती की समजा निवडणुकीमध्ये एखादा पक्ष जर हरला तर तो पक्ष थोडा संयम ठेवून थांबण्याची एक प्रवृत्ती होती आणि पुढील 5 वर्ष आपण थांबूया आणि जे सत्तेमध्ये आलेले आहेत त्यांना सत्ता करू देऊया किंवा त्यांना राजकारण करू देऊया किंवा सत्तेच्या खुर्चीवरती त्यांना बसू देऊया, अशा पद्धतीचं वातावरण यापूर्वी होतं. मात्र 2019मध्ये अशा पद्धतीचा संयम जर कोणी दाखवला नाही तर ते एकच नाव आणि अशा पद्धतीचा आरोप ज्यांच्यावरती होतो तेही एकच नाव, ते आहे देवेंद्र फडणवीस. होय, यापूर्वी अशा पद्धतीचं वातावरण होतं, जेव्हा कुठला तरी एक पक्ष निवडणुकीमध्ये हार पत्करायचा तेव्हा तो पक्ष पुढील 5 वर्ष थांबण्याची प्रवृत्ती दाखवत होता किंवा थांबण्याचा संयम दाखवत होता. अशा पद्धतीचा संयम महाराष्ट्रात सर्वप्रथम जर कोणी दाखवलेला नसेल तर ते होते देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्यावरती हा फार मोठ्या प्रमाणात आरोप केला जात आहे. देवेंद्र फडणवीस यांनी संयम दाखवला नाही अशाच पद्धतीचं चित्र आपण बघितलेलं होतं आणि त्यांनी नंतर पक्ष फोडले. सुरुवातीला शिवसेना फोडला, त्याच्यानंतर राष्ट्रवादी फोडला, त्यातले काही लोक आपल्या सोबत घेतली, सरकार स्थापन केलं. सरकार स्थापन केल्याच्या नंतरही देवेंद्र फडणवीस यांनी संयमाने राजकारण करायला हवं होतं किंवा संयमाने हे राज्य चालवायला हवं होतं, ते दिसलं नाही. ते दुसऱ्या एका घटनेमध्ये, त्या घटनेचा उल्लेख मी या ठिकाणी करणार आहे. ती घटना अर्थात लाठी हल्ला जो झाला मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या साथीदारांवरती, तेव्हा सुद्धा त्यांनी थोडासा संयम दाखवायला हवा होता. मनोज जरांगे पाटील यांचं जर आंदोलन तुम्हाला मोडीत काढायचं होतं तर त्याला वेगवेगळी पर्याय होते, त्या पर्यायांचा तुम्ही वापर करायला हवा होता. अगदी शांततेमध्ये ते आंदोलन तुम्ही थांबवू शकला असतात, मात्र तुम्ही थेट टोकाचा निर्णय घेतला आणि तुम्ही लाठी हल्ला करायला लावला, अशा पद्धतीचा आरोप सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्यावरती होतो, आजही होत आहे. गेल्या एक वर्षापासून त्यांच्यावरती अशा पद्धतीने हजारो वेळा वेगवेगळ्या नेत्यांनी हा आरोप केलेला आहे की लाठी हल्ल्याचा आदेश त्यांनी दिलेला असावा, अशा पद्धतीचा आरोप त्यांच्यावरती झाला. ही सुद्धा चूक त्यांची त्यांना फार मोठ्या प्रमाणात भोवलेली आहे आणि तेव्हापासून सुद्धा राजकारणाची पातळी फार मोठ्या प्रमाणात घसरलेली आहे.
दुसरा अजून एक मुद्दा आहे ईडीच्या कारवाया. होय, मी परत मग एकदा हा मुद्दा परत उच्चारत आहे, त्या आहेत ईडीच्या कारवाया. <clears throat> ईडीच्या कारवाया या महाराष्ट्रात किंवा या देशात यापूर्वी इतक्या मोठ्या प्रमाणात आपण कधीही बघितलेल्या नव्हत्या. अशाच पद्धतीच्या ईडीच्या कारवाया जर कधी सुरू झाल्या तर त्या 2019च्या नंतर सुरू झाल्या आणि त्यातही त्या विरोधकांवरती जास्त आहेत असाही आरोप देवेंद्र फडणवीस यांच्यावरती केला जातो. मग या ईडीच्या कारवायाच्या भीती दाखवूनही काही लोक त्यांच्यासोबत गेले असाही आरोप त्यांच्यावरती केला जातो आणि ईडीचा धाक दाखवून अशा पद्धतीनं काहीतरी विचित्र राजकारण करण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस यांनी केला असाही आरोप त्यांच्यावरती केला जातो. तेव्हा घसरलेली राजकारणाची पातळी आणि याला जबाबदार कोण, तर आरोप सगळ्यात मोठा जर कोणावरती आहे तर तो देवेंद्र फडणवीस यांच्यावरती आहे. त्यानंतर अजून एक नाव पुढे येतं, ते येतं गुणरत्न सदावर्ते. गुणरत्न सदावर्ते यांची जी वक्तव्य असतात ती सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्याशी मिळतीजुळती असतात किंवा ती <clears throat> राष्ट्रवादीच्या विरोधात असतात, शरद पवारांच्या विरोधात असतात, उद्धव ठाकरेंच्याच विरोधात असतात, मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात असतात, काँग्रेसच्या विरोधात असतात. मग ही मतं नेमकी कुणासारखी असतात तर ती देवेंद्र फडणवीस यांच्यासारखी असतात. आणि जेव्हा केव्हा न्यायालयामध्ये काहीतरी प्रकरण द्यायचं आहे आणि ते भाजपाच्या बाजूने द्यायचं आहे किंवा भाजपाच्या विरोधात एखादा मुद्दा चालल्याच्या नंतर न्यायालयामध्ये जर कोण जात असतील तर ते गुणरत्न सदावर्ते जातात. ST महामंडळाचं आंदोलन जेव्हा सुरू होतं तेव्हा सुद्धा त्यांचं नेतृत्व कोण करत होते तर ते सुद्धा गुणरत्न सदावर्ते करत होते. आणि अशा पद्धतीने मग गुणरत्न सदावर्ते जे जे बोलतात ते शब्द कुणाचे असतात किंवा कुणाच्या बोलण्यासारखे असतात तर ते सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्यासारखे असतात. आणि मग गुणरत्न सदावर्ते आणि त्यांचं ते वक्तव्य, त्यांच्या आरोप करण्याची पद्धत ही सुद्धा अतिशय नीच असते, त्याची पातळी फार घसरलेली असते असं म्हटलं सर सुद्धा चूक होणार नाही. अजून एक नाव आहे ते आहे छगन भुजबळ. जेव्हा मराठा आंदोलन सुरू झालं, गेल्या एक वर्षापासून ते सुरू आहे. मनोज जरांगे पाटील जेव्हा प्रकाश झोतामध्ये आले त्यांना त्यांच्यावरती सगळ्यात जास्त आरोप जर कोणी केले असतील तर ते छगन भुजबळ यांनी केले. आणि छगन भुजबळ हे कुणासोबत सत्तेमध्ये होते तर ते देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत सत्तेमध्ये होते, आजही ते सत्तेमध्ये आहे. आणि छगन भुजबळ हे ज्या पद्धतीने बोलत होते ते मंत्रिपदावरती होते, संविधानिक पदावरती होते, त्यांना थांबवण्याची जबाबदारी अर्थात अजितदादांचीही होती आणि त्याची थांबवण्याची जबाबदारी अर्थात देवेंद्र फडणवीस यांचीही होती. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी जाणून बुजून त्यांना थांबवलं नाही असा सुद्धा आरोप देवेंद्र फडणवीस यांच्यावरती होताना आपण अनेक वेळा बघितलेला आहे. आणि मग घसरलेली राजकारणाची पातळी नेमकं याला जबाबदार कोण असं जो पुन्हा पुन्हा जो प्रश्न निर्माण होतो आणि परत एकदा आरोप फक्त एकाच व्यक्तीवरती केला जातो, ती व्यक्ती म्हणजे देवेंद्र फडणवीस. त्यानंतर अशा पद्धतीचं सुडाचं राजकारण महाराष्ट्राने यापूर्वी कधीही बघितलेलं नव्हतं. एक थांबण्याची पद्धत होती, संयम ठेवण्याची पद्धत होती, ती गेल्या काही वर्षांमध्ये पूर्णपणे संपुष्टात आलेली आहे. आणि सत्तेचे जे सूत्र जर कुणाच्या हातात असतील तर ते देवेंद्र फडणवीस यांच्या हातामध्ये आहेत.
अर्थात याच्यामध्ये राज्याचा तोटा झाला का, तर हो, फार मोठ्या प्रमाणात तोटा झालेला आहे. राजकारणाची पातळी फार घसरलेली आहे. आरोप प्रत्यारोप फार विचित्र पद्धतीनं होत आहे, त्यामधली भाषा ही फार विचित्र आहे आणि त्याचा त्यांनाही काही फायदा झाला का किंवा तोटा झाला, तर त्याचं उत्तर आहे त्याचा त्यांनाही फार मोठ्या प्रमाणात तोटा झालेला आहे. त्यांची जी लोकप्रियता होती ती लोकप्रियता पूर्णपणे संपुष्टात आलेली आहे. 2014मध्ये त्यांची लोकप्रियता होती, त्यानंतर 2014 ते 19 या काळामध्ये सुद्धा त्यांची लोकप्रियता पूर्णपणे शिखरावरती होती. ती लोकप्रियता ते गमावून बसलेले आहेत असं म्हटलं तर तरीसुद्धा चुकीचं होणार नाही. याचं चित्र आपण 2024च्या लोकसभेमध्ये बघितलेलं होतं. देवेंद्र फडणवीस यांची जी लोकप्रियता होती ती पूर्णपणे संपलेली होती. त्यांच्यावरचा विश्वास होता तो पूर्णपणे संपलेला होता. त्यांना विरोध पत्करावा लागलेला होता आणि त्यांना 2024च्या लोकसभेमध्ये पराजयसुद्धा पत्करावा लागलेला होता. आणि आत्ता जी निवडणूक येणार आहे विधानसभा 2024 यामध्ये सुद्धा चित्र वेगळं असेल असं अजिबात वाटत नाही. त्यांच्यावरचा जो रोष आहे तो याही निवडणुकीमध्ये दिसू शकतो. मात्र राजकारणाची जी पातळी घसरलेली आहे आणि याला जबाबदार कोण असा सगळ्यात मोठा आरोप जर कोणावरती असेल तर तो देवेंद्र फडणवीस यांच्यावरती आहे. त्यांनी थोडासा संयम ठेवायला हवा होता अशा पद्धतीचा आरोप त्यांच्यावरती होतो. अशा पद्धतीचं विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून केलेलं आहे. तुमची मतं अर्थात यापेक्षा वेगळी असू शकतात. तुमच्या मतांचा मी आदर करतो. तुमची जी काही मतं असतील ती कमेंट्सच्या माध्यमातून या व्हिडिओच्या खाली टाकून सगळ्यांपर्यंत पोहोच करण्याची जबाबदारी आपण उचलावी अशा पद्धतीची विनंती करतो. आणि या व्हिडिओच्या शेवटी एक विनंती करतो की कृपया या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.